अनेक लोकांपर्यंत पोचवावं ही भगवंताची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्ण मनानं पूर्ण तनानं तयार आहे. ही कार्यक्रम मोराळचा आहे, तसाच जर आपल्या गावात जर घ्यायचा असला कुठल्याही मंदिरात घेऊ शकता. काय अडचण आहे? चांगला आहे का वाईट आहे? व्यसनातनं बाजूला काढून देव दाखवायचं आणि देवाचं कर्तव्य आणि देवाचं कार्य दाखवायचं कार्य आहे. ही सुद्धा तुमच्या गावात जसं आत्ता बघितलंय तसं तुमच्या गावात होईल. ह्या कार्यक्रमाला सुद्धा आम्ही महाराजांचं कार्य असल्यामुळं एकही रुपया फी ठेवलेली नाही. आमच्या खर्चानं आम्ही येतोय तिथं. जेवणाची सुद्धा आमची व्यवस्था करू नका, फक्त कार्यक्रम घ्या, लोकांपर्यंत पोचा, देव द्यायला तयार आहे ते आपण सहकार्य करून असंख्य कुटुंब सुधरा. <clears throat> आता हाच कार्यक्रम जर घेतला तर खर्च काय आहे तुम्हाला की अशा टाईपमध्ये पॉम्पलेट काढावं लागतंय आणि हे पॉम्पलेट आपल्या गावात ठराविक प्रत्येकाच्या घरी वाटून बाबा ही मांसाहार न करता 4 दिवस 8 दिवस तुम्ही ह्या कार्यक्रमाला या, ह्याचा लाभ घ्या. हात जोडून सांगितल्यावर माणसं या पॉम्पलेटवर सगळी माहिती असते आमची, ती तुम्हाला सेवेकऱ्याकडून मिळू शकत्या. आणि तुम्ही जर घ्यायचं म्हटलं तर आमच्या सेवेकऱ्याला कॉन्टॅक्ट करा, त्यानंतर पुढचं टायमिंग दिलं जातंय. आता हा कार्यक्रम एक आहे, ह्याचा लाभ आटपाडीच्या भागातलं कोण असेल तर हात वर करा. ठीक आहे. हा कार्यक्रम बघा, Jawale multipurpose hall bypass road आटपाडीला आहे. हा कार्यक्रम रविवार दिनांक 27/7/2015ला आटपाडी भागात जर तुमचं पाहुणं पै असतील तर त्यांना तिथल्या तिथं सुद्धा सांगू शकताय. राईट 2 वाजता दुपारी चालू होईल कार्यक्रम. 2 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत कार्यक्रम असतो, 3 तासाचा आहे. जर आपल्या भागात कोण असेल तर त्यांना तिथं लाभ मिळू द्या. तिथं बी फी बी काय आमची अशी नाही, पैसे.